तिथं वरनं पाहिजे चढून घालू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय शिवाजी,
जय. जय. जय भवानी. जय भवानी.
बोलो भारत माता की बोलो भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय शिवाजी, बोलो भारत माता की बोलो भारत माता की
जय. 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 जय भवानी. जय भवानी. जय. जय.
बेळगाव नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन या ठिकाणी दोघांचा सत्कार या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि उमेदीने या ठिकाणी पार पडत आहोत. तरी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी हो, खरं सांगायचं म्हटलं तर मल्लेशांना चौगले हे जे आहेत पायोनियर अर्बन बँकेला जवळपास एकशे अठरा वर्ष पूर्ण झाली, त्यांनी आत्ताच सांगितले. त्याचबरोबर त्यांनी आत्ताच आम्हाला आठवण करून दिले, ज्यावेळेला भीमराव पोद्दार होते त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी बेळगाव बेळगावला आलेले, त्यावेळेला भीमराव पोद्दार साहेब हे बेळगावचे महानगरपालिकेचे मेयर होते. त्यांनी आपल्या या पायोनियर अर्बन बँकेमध्ये येऊन त्यांचा सत्कार केलेले आहेत. त्यासाठी खरोखर भीमराव पोद्दार साहेबांचा या ठिकाणी टाळ्या वाजून त्यांना श्रद्धांजली द्यायचं आहे.
आमचे वडील यल्लाप्पा कांबळे पण होते म्हणून सांगायचं, विसरायचं नाही.
त्याचबरोबर आमचे वडील तुम्ही सांगा ते. आणखीन या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे काका श्रीमान अशोक कांबळे साहेब यांनी मराठा बँकेला या ठिकाणी निवडून आलेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे दलित संघटनेचे नेते, त्याचबरोबर तुरमुरी गावचे सुपुत्र सन्मान्य सिद्धापन्ना कांबळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मल्लेशांना सत्कार करायचा आहे.
बुट्टी बुट्टी ಕೊಡಾಕ್ಬೇಕಪ್ಪ.
बुट्टी बुट्टी कोटला. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले मराठा बँकेचे सन्मान्य निर्देशक श्रीमान अशोक कांबळे साहेब यांनी यांना सुद्धा सिद्धाप्पांनी हार घालून सत्कार करायचा. यानंतर आपल्या या ठिकाणी बेळगाव जिल्ह्या जिल्ह्याचे मराठी भाषिक युवा आघाडीचे सन्मान्य अध्यक्ष श्रीमान भाऊ भाऊराव गडकरी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी
सगळे
अरे माझ्यापेक्षा मोठा
युवा गाडी.
कॉम्पिटिशन.
जास्त कर्ज देणार आहे.
सर एकडे ಮುಂದೆ ನೋಡಿ ಸರ್, ಎಕಡೆ ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಮುಂದೆ.
मला दोन करोड देणार आहे.
आनंद महोत्सवी स- समय सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, खरोखर आनंदाची गोष्ट आहे. खरं तर ह्याच्या आधी मला वाटतंय प्रा- पायोनियर बँकेला कधी बिनविरोध झालंच नव्हतं. कायम कधीतरी निवडणूक होणार आणि हे होणार. आज दोघे अगदी जवळचे संबंधित ह्यांचाही अर्ज होता. चेतक कांबळेचं सुद्धा आम्ही जोरात टाळ्या मारून त्यांचं अ- अ- अभिनंदन केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे.
विजय मोरेंचं इथं माजी महापौर विजय मोरे यांचंही आम्ही अभिनंदन केलं पाहिजे. विद्याधर कुरणे यांचंही आम्ही अभिनंदन केलं पाहिजे. प्रदीप आष्टेकर साहेब आतापर्यंत ह्या बऱ्याच काळामध्ये चेअरमन म्हणून त्यांनी त्या बँकेचं कामकाज पाहिलेलं आहे आणि बेळगावमध्ये सगळ्यात बेस्ट बँक असं त्यांनी आता नावाजलेलं आहे. अभिनंदन ह्या तिघांचं एवढ्यासाठी करायचं की कोणीतरी थांबलं पाहिजे आणि पुढे जावं म्हणायला पाहिजे. सगळेच एका रेसमध्ये असले तर शक्य नसतंय. म्हणून एकशे अठरा वर्षानंतरच्या काळात पहिली वेळ मल्लेशांना बिनविरोध करून त्यांना लोकांची सेवा करायसाठी एक संधी दिलेली आहे. त्याच्यानंतर अडीच वर्षानंतर चेतक कांबळेंना संधी मिळणार आहे. तसंच अशोक कांबळे नोकरी करत गेले, बी एस एन एलमध्ये होते, समाजकार्य करायला नोकरी करणाऱ्याला जमत नाही, पण रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांनी ठरवले की आपल्या भागातल्या लोकांना बँकेतून सुखसोयी द्यायच्या, व्याज बिन कमी व्याजाने कर्ज द्यायची आणि वसुलीही तशीच करायची, बँकेचाही फायदा झाला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या नागरिकांना सुद्धा त्याची सुविधा मिळाली पाहिजे, हा विचार करून त्यांनी निवडणुकीला उभारले आणि जवळजवळ आठशेच्या जास्ती मतांनी ते ह्या निवडणुकीमध्ये निवडून आले. ह्या सर्वांना पश्चिम भागातील नेते आणि कर्नाटक राज्याचे खजिनदार डी एस एसचे सिद्धप्पा कांबळे ह्या सगळ्यांचा सहकार त्यांना लाभलं आणि तसेच बाकीचे जे शेअर्स होल्डर आहेत त्यांनी यांच्यावर विश्वास ठेवला आणि ह्यांना निवडून आणले, त्याबद्दल त्यांचंही आम्ही आभार आणि अभिनंदन केलं पाहिजे. माझ्या ह्या दोघांनाही मराठी भाषिक युवा आघाडीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आहेत.
काल मराठी बँक कोऑपरेटिव्ह स- बँकेचं इलेक्शन जाहीर झालं आणि त्यामध्ये आमच्या बिचकर्णी गावचे सुपुत्र अशोक धनाजी कांबळे यांनी आठशेहून अधिक मतांनी निवडून आले आणि त्या निवडणुकीमध्ये सर्व दलित स- संघर्ष समिती तसेच मल्लेशांना चौगले यांचाही मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि अशोकांनाही गेली चाळीस वर्ष शिवे शिव शाहू फुले आंबेडकर यांच्यातून त्यांनी चाळीस वर्ष संघटनेमध्ये असं मोठंही म्हणजे काम केलेलं आहे आणि त्याचं फळ म्हणून मराठा बँक कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये त्यांना संचालकपदी निवड झाल्याबद्दल आमच्या कर्नाटक दलित संघर्ष समितीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहे आणि त्यांना असंच काम करण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.